त्यांच्यामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये पार पडलं समजलं जातं.
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीतला एक जबाबदार पक्ष आहे आणि त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणूनच निवडणूक लढवावी अशा प्रकारचा प्रयत्न महायुतीचे तिन्ही नेते, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, या महायुतीतील तिन्ही नेत्यांचा मानस आहे. जिथे महायुती शक्य होणार नाही तिथे जर स्वतंत्रपणे लढायची वेळ आली तर महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारची कटुता न येता, एकमेकांवर आरोप न करता त्या निवडणुका लढल्या जाव्यात अशा प्रकारची देखील महायुती म्हणून भूमिका स्पष्ट आहे. त्यामुळे आपण कथाकल्पित कुठल्या प्रकारची मीटिंग झाली हे वृत्त अत्यंत चुकीचे आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी बघता आता राष्ट्रवादीकडनं पण उद्यापासून चार दिवसीय विभागीय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या अध्यक्षतेखालती, त्याचप्रमाणे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल साहेब, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब या तिन्ही नेत्यांच्या समोर विभागवार आढावा बैठका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत असताना जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका, जिल्हा वाईज आढावा तिथले स्थानिक जिल्हाध्यक्ष असतील, तिथले माजी आजी खासदार आमदार असतील, तेथील विधानसभेतील उमेदवार असतील, संघटनेतील प्रमुख लोक असतील, जिल्हावार सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार पर्यंत विभागवार या बैठका होणार आहेत आणि यामध्ये सविस्तर आढावा हे तिन्ही नेते घेतील. त्या त्या विभागाच्या आढाव्याच्या वेळेला त्या त्या विभागातील कॅबिनेट मंत्री, पालकमंत्री किंवा संपर्क मंत्री देखील त्या बैठकीला उपस्थित असतील.
तर काल महा महामोर्चा पाहायला मिळाला होता, सत्याचा मोर्चा पाहायला मिळाला. काल ठाकरे बंधू एकत्र होते, महाविकास आघाडी होते, डावे पक्ष देखील होते. कसं बघता या मोर्चाकडे? त्यांनी स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आकडेवारी समोर आणली. विधानसभेत जो फटका बसला, येणाऱ्या काळात निवडणूक आयोगाने जो घोळ केलेला तो घोळ कायमस्वरूपी मिटवावा. येणाऱ्या काळात आता निवडणुकीसंदर्भात सर्वच पक्ष, विरोधी पक्ष एकवटले.
असं आहे की तो सत्याचा नाही तर असत्याचा मोर्चा होता आणि तो महाविकास आघाडीचा मोर्चा न वाटता शिवसेना उबाठा आणि मनसेचाच मोर्चा होता असं वाटत होतं. जी आकडेवारी मनसेचे अध्यक्ष माननीय राज ठाकरे साहेबांनी दिली, ही आकडेवारी केवळ त्या लोकसभा मतदारसंघाची दिली जिथनं महायुतीचा उमेदवार खासदार म्हणून निवडून आलाय. खरं तर एकतीस ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले, तिथल्या देखील दुबार मतदारांची आकडेवारी त्यांनी दिली असती तर ते अधिक बरं झालं असतं, कारण त्यांच्या संपूर्ण भाषणाचा रोख असा होता की या दुबार मतदारांमुळेच खासदार किंवा महायुतीचे आमदार निवडून आले. हाच निष्कर्ष लावला तर दुबार मतदारांमुळेच महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले का राज्यामध्ये? त्यामुळे मतदार यादी ही स्वच्छ असली पाहिजे, दुबार नावं त्याच्यामध्ये असता कामा नयेत, ही भूमिका प्रत्येक राजकीय पक्षाची आहे. पण दुबार मतदारांमुळेच महायुतीला विधानसभेला विजय प्राप्त झाला, हा जो राजकीय निष्कर्ष त्या असत्याच्या मोर्चामध्ये काढण्यात आला हा अत्यंत चुकीचा आहे.
उदाहरणार्थ काय सांगू शकतो का? मुंबई, महाराष्ट्र या कुठल्याही
असं आहे ना की एकतीस ठिकाणी लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे खासदार जिंकले, दक्षिण मुंबईतनं अरविंद सावंतजी जिंकले, अनिल देसाई साहेब जिंकले, वर्षाताई गायकवाड जिंकल्या, संपूर्ण विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इथनं महाविकास आघाडीचे खासदार जिंकले. इथे देखील दुबार नावं होती, तीही आकडेवारी त्यांनी आणली. तर महाविकास आघाडीला लोकसभेला मिळालेलं यश हे दुबार मतदारांनी मतदान करून लोकसभेला मिळालं, हाच निष्कर्ष काढावा लागेल. मग
बारामती देखील फटका बसला का त्यावेळेस पाहिलं तर स्वतः अजितदादांच्या पत्नी?
असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला एक वेगळ्या प्रकारचं नॅरेटिव्ह हे महाविकास आघाडीकडनं संपूर्ण राज्यामध्ये सेट करण्यात आलं की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे बदलण्यात येणार आहे. अल्पसंख्याक समाजाला ही भीती दाखवण्यात आली की आपलं असलेल्या सोयी ह्या कमी करण्यात येतील, धर्माच्या नावावर त्यांना घाबरवण्यात आलं आणि त्यामुळे ते जे नॅरेटिव्ह लोकसभेच्या वेळेला सेट झालं याचा निश्चितच फटका महायुतीला बसला. पण महायुतीच्या आमच्या तिन्ही नेत्यांनी कधीही ना ईव्हीएम वर शंका व्यक्त केली ना मतदार याद्यांवर शंका व्यक्त केली. महाराष्ट्राच्या जनतेने जो जनादेश लोकसभेच्या वेळेला दिला हा विनम्रतापूर्वक महायुतीने मान्य केला. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला महायुतीच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी कंबर कसली, लोकांपर्यंत आम्ही परत गेलो. त्याच्यामध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे वित्त व नियोजन खातं होतं असे माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या तिन्ही नेत्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, ज्याचा लाभ महाराष्ट्रातील दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख माता भगिनींना झाला. शेतकऱ्यांसाठी साडेसात एच पी खालील पंप ज्यांच्याकडे आहेत त्यांची वीज बिलं माफ केली. जवळजवळ साडे चौदा हजार कोटीचा लाभ त्यामुळे शेतकऱ्यांना झाला. अनेक महा महाराष्ट्रातील सामान्य जनतेच्या हिताचे निर्णय महायुतीच्या सरकारने घेतलं. म्हणून विधानसभेची निवडणूक येता येता अभूतपूर्व असं यश महायुतीला महाराष्ट्राच्या जनतेने दिलं. हा पराजय पचवता येत नसल्यामुळे मग ईव्हीएमचा मुद्दा समोर आला, मतदार यादीचा आता मुद्दा समोर येत आहे.
सर, ठाकरे शैली याच्यामध्ये दिसून आले. राज ठाकरे थेट म्हणाले की दुबार मतदार आले की त्यांना बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचं. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी देखील सांगितलं की मराठी माणसाने बूट आवळले आहे की तुमच्या टाळक्यात आणल्याशिवाय राहणार नाही.
असं आहे की केंद्रीय निवडणूक आयोग असो किंवा राज्य निवडणूक आयोग असो, या स्वायत्त संस्था आहेत. मतदार यादी बनवण्याचं काम हे वर्षभर निवडणूक आयोगामार्फत होत असतं. त्याच्याबद्दल ज्या त्यांच्या तक्रारी असतील त्यांनी जरूर राज्य निवडणूक आयोग असेल, केंद्रीय निवडणूक आयोग असेल, लोकशाहीमध्ये कोर्टामध्ये जाण्याचा देखील अधिकार त्यांना आहे. पण मारझोड करून दुबार नावाच्या मतदारांना ठोकून काढा मग पोलिसांना द्या, ही भूमिका देखील योग्य नाही.
तर जागे व्हा, जागे व्हा, नाही तर अनाकोंडा येईल असं देखील त्यांनी उद्धव ठाकरे म्हणाले.
असं आहे की राजकीय भाष्य शिवसेना उबाठाचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब करू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे. पण महायुतीच्या सरकारला प्रचंड असं जनमत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वावर लोकसभेला मिळालं. केंद्राचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा साहेब असतील, या दोन्ही नेत्यांवर प्रचंड असा विश्वास भारतीय जनतेचा आहे.
सर, येणाऱ्या
सर, संजय राऊत यांची एक अटीअटी आहे.
सर, उद्धव उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की येणाऱ्या काळात महापौर आमदार बसेल असं घराणं नाही.
महानगरपालिकेमध्ये आमदार महापौर
मुंबईचा महापौर हा महायुतीचाच असेल हा विश्वास मला आहे.
सर, संजय राऊत यांची तब्येत बिघडलेली आहे. दोन महिने ते पत्रकारांशी संवाद साधणार नाहीये. तर अनिल फडके यांनी गौप्यस्फोट केला आहे की संजय राऊत यांच्यावरती जादूटोणा जो तो करण्यात आलेला आहे.
असं आहे की कोणी काय प्रतिक्रिया द्यावी माहीत नाही, पण शिवसेनेचे राज्यसभेचे खासदार, शिवसेनेचे नेते माननीय संजय राऊत साहेबांनी स्वतः पत्र लिहून मीडियामार्फत माझी तब्येत ठीक नसल्याचं कळवलंय. एक शेवटी ते राजकीय विरोधक असू शकतात, वैचारिक विरोधक असतात, पण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी हीच प्रार्थना करतो की त्यांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी.
तर सातारा डॉक्टर प्रकरणी जे आहे ते एस I T नेमलेली आहे, चौकशी देखील सध्या सुरू आहे. परंतु सुषमा अंधारेंनी जे आहे एक ट्विट केलं आहे, त्यामध्ये त्यांनी म्हटले की गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
असं आहे की फलटण इथे ज्या डॉक्टर महिलेने आत्महत्या केली, अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. पहिल्या दिवसापासून राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ज्यांच्याकडे गृह खाता आहे, अत्यंत संवेदनशीलपणे संपूर्ण प्रकाराचा प्रकरणाचा तपास चालू आहे आणि आता तर एस I टीची स्थापना झालेली आहे. वरिष्ठ महिला I P S अधिकारी नेमणूक करण्यात आलेली आहे. महायुतीच्या सरकारची स्पष्ट भूमिका आहे की पीडित महिला डॉक्टरला तिच्या कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. जे जे दोषी तिच्या आत्महत्येसाठी असतील त्या सर्वांना कारवाई झाली पाहिजे. पुढे जाऊन फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये देखील ही केस चालली पाहिजे आणि कडक शिक्षा त्या दोषींना झाली पाहिजे. पण पहिल्या दिवसापासून ज्यांना त्या दुर्दैवी मृत्यूवर राजकारणच करायचे तेच अशा प्रकारची विधानं आणि ट्विट करू शकतात.
सर, भारत आणि दक्षिण आफ्रिका या वुमेन्स वर्ल्ड कप आज आहे, कशा पद्धतीने तुम्ही शुभेच्छा द्याल?
संपूर्ण भारत देश वर्ल्ड कप भारतीय महिला संघ क्रिकेट संघाने जिंकावा अशा प्रकारच्या शुभेच्छा देतोय. सात वेळच्या विश्वविजेत्या ऑस्ट्रेलियाला ज्या पद्धतीने सेमीफायनलमध्ये खूप मोठे स्कोअर तीनशेहून अधिक, म्हणजे तो वर्ल्ड रेकॉर्ड झाला की चेस करताना तीनशेहून अधिक स्कोअर पार करून भारतीय महिला क्रिकेटपटूने देशाचं नाव गौरवान्वित केलं. आज संपूर्ण देश त्यांच्या मागे उभा आहे आणि शुभेच्छा देतोय की विश्व चषक महिला क्रिकेटचा हा भारतीय महिला क्रिकेट संघाने जिंकावा.
सर, कालचा जो मोर्चा पार पडला त्यामध्ये राजकीय दबावामुळे जी आहे ती परवानगी नाकारली होती असं विरोधक म्हणतात, परंतु आमच्या मोर्चानंतर आमच्यावरती गुन्हे दाखल केले, परंतु भाजपच्या मोर्चाच्या नंतर त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले त्याची टीका केली जाते.
असं आहे की मुंबई पोलिसांनी कुठल्याही प्रकारची परवानगी त्या मोर्चाला दिली नव्हती. स्टेज टाकून रस्ता बंद करायची परवानगी दिली नव्हती. त्यामुळे स्वाभाविकच मुंबई पोलीस त्याबाबतची कारवाई करतील. भारतीय जनता पार्टीचं जे आंदोलन होतं हे मूक आंदोलन होतं, एका ठिकाणी उभं राहून ते आंदोलन होतं. त्यामुळे लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचं आंदोलन केलं तर गुन्हा दाखल होत नाही, पण परवानगीशिवाय मोर्चा काढला, रस्ता बंद केला तर मात्र गुन्हे दाखल होतात आणि स्वाभाविकच त्याबाबतची योग्य ती कारवाई मुंबई पोलीस करतील.
तर विजय कुमार यांनी एक ट्विट केलेलं आहे, त्यांनी निशाणा साधला आहे. रोहित आर्य प्रकरणात पाहायला गेलं तर दोन महिन्यात नेमकं काय बदललं? रोहित आर्याच्या प्रकल्पाचे प्रायोजक स्वतः मंत्री दीपक केसरकर कसे आणि का झाले? ज्यांच्याकडे पैसे वसूल करायचे त्यांनाच दीपक केसरकर यांनी पैसे का दिले?
असं आहे की त्याबाबतची सविस्तर भूमिका तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी स्पष्टपणे मांडलेली आहे. रोहित आर्या यांचा जो पोलीस कारवाईमध्ये मृत्यू झाला याची चौकशी देखील क्राईम ब्रांचकडे देण्यात आलेली आहे. चौकशी अंती सत्य समोर येईल, पण ज्या पद्धतीने सोळा बालकांना आणि एका ज्येष्ठ नागरिकाला ओलीस धरून पेट्रोलचा वापर, एअरगनचा वापर रोहित आर्यांनी केला हे देखील चुकीचं होतं. पोलीस कारवाईमध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला याची देखील चौकशी होईल आणि तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट भूमिका ही याआधीच मांडलेली.